ओतूर ते गुप्त विठोबा सायकलवारी. ओतूर येथील एक सायकल ग्रुप जो वेगवेगळ्या ठिकाणी सायकलवरून प्रवास करत असतो. प्रदूषणमुक्त भारत या उद्देशानं काही महिला व पुरुष सायकलवारी करत असतात. ओतूरवरून आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं हा ग्रुप बांगरवाडी येथील गुप्त विठोबा दर्शनासाठी आलेला आहे.
आज आषाढी एकादशी आहे. आषाढी एकादशीच्या निमित्तानं जुन्नर तालुका पर्यटन स्थळापैकी एक पर्यटन स्थळ म्हणजे गुप्त विठोबा देवस्थान बांगरवाडी या ठिकाणी एक सायकलवारी आलेली आहे. ती कुठून आलेली आहे आणि किती वर्ष येतात, आपल्याला त्यांच्याकडून माहिती घ्यायची आहे. सर, आपलं नाव काय?
माझं नाव प्रदीप बबन गाडवे, राहणार ओतूर.
किती वर्ष झाले इकडे येत आहे?
गेल्या वर्षीपासून आम्ही या ठिकाणी येत आहे.
सायकलवर येण्यामागचा उद्देश काय?
सायकलवर येण्यामागचं प्रयोजन अशा प्रकारचं आहे की ज्यावेळेस आपल्या सर्व देशावर म्हणण्यापेक्षा संपूर्ण जगावर ज्यावेळेस कोरोनाचं संकट आलं आणि कोरोनामध्ये ज्यावेळेस लॉकडाऊन झाला, त्यावेळेस सर्वजण हे घरीच होते आणि अशा वेळेस आपल्या आरोग्याच्या दृष्टीने काहीतरी करावं यासाठी ओतूरमधील काही जे तरुण मंडळी आहेत ती एकत्र आली आणि त्यांनी ओतूर सायकल ग्रुपची स्थापना केली. या सायकल ग्रुपची स्थापना केल्यानंतर त्यामध्ये ओतूर, जुन्नर, त्याचबरोबर ओतूर आणि परिसरातील बरीचशी गावं या सायकल ग्रुपला जोडली गेली आणि त्यांच्या माध्यमातून ओतूर ते पंढरपूर अशी आम्ही गेले 3 वर्ष सायकलवारी करत आहोत. ओतूर ते स्टॅच्यू ऑफ युनिटीची पण आम्ही वारी केलेली आहे. याशिवाय ओतूर ते शेगाव, ओतूर ते जेजुरी, ओतूर ते रायगड, त्याचबरोबर गेटवे ऑफ इंडिया अशा अनेक प्रकारच्या वाऱ्या या ठिकाणी आम्ही केलेल्या आहेत. आणि ही वारी करण्यापाठीमागचा हेतू असा आहे की आज आपण पाहतो की प्रदूषण हे मोठ्या प्रमाणामध्ये वाढत चाललेलं आहे आणि आरोग्याच्या समस्या या अतिशय भयंकर निर्माण झालेल्या आहेत. आणि या समस्यांमधून जर आपल्याला सोडवायचं असेल तर आपण सायकल चालवा, प्रदूषण टाळा आणि पर्यावरण वाचवा अशा प्रकारचा जो संदेश आहे तो घेऊन ही वारी गेल्या वर्षीपासून सातत्याने या ठिकाणी येत आहे आणि दरवर्षी या ठिकाणी येण्याचा आमचा मनोदय आहे.
पंढरपूरला कधी गेला होता?
पंढरपूरला आम्ही जून महिन्यामध्ये 29 आणि 30 तारखेला गेलो होतो. साधारणपणे 285 किलोमीटरचं अंतर आम्ही 1.5 दिवसामध्ये पूर्ण केलं होतं.
इथं आल्यानंतर काय वाटतंय, गुप्त विठोबा परिसर कसा आहे, इथं असणारे लोक कसे आहेत आणि इथं आज गुप्त विठोबा म्हणजे प्रतिपंढरी समजली जाते, याबाबत काय सांगाल?
या ठिकाणी आल्यानंतर खरं तर बरेच वर्ष ऐकलेलं होतं किंवा आण्याला जाताना, नगरला जाताना या ठिकाणी गुप्त विठोबा मंदिर हा बोर्ड पाहिला होता, परंतु इकडे येण्याचा योग आला नव्हता. आणि प्रथमतः गेल्या वर्षी आम्ही सायकलच्या माध्यमातून या ठिकाणी आलो आणि प्रत्यक्ष आज आपण पाहतो की प्रत्येकाला पंढरपूरला जाणं या वारीच्या निमित्तानं शक्य होत नाही, परंतु आज या ठिकाणी आल्यानंतर प्रत्यक्षात पांडुरंगाचं किंवा प्रत्येक पंढरपूर किंवा पंढरपूरच्या विठ्ठलाचं आणि रुक्मिणीचं दर्शन झाल्यासारखे या ठिकाणी निश्चित वाटतं.
ताई, तुम्ही किती वर्ष येत आहे आणि सायकल वारी करून काय वाटतंय?
आम्ही आता हे दुसरं वर्ष येण्याचं आणि सायकलवारी करून पर्यावरण वाचवा, प्रदूषण टाळा असा संदेश देतो. तसेच व्यायाम म्हणूनही सायकल चालवतो.
ताई, तुम्हाला काय वाटतंय, एक महिला असून सायकल वारी करत आहात?
खरं तर ही खूप छान गोष्ट आहे आमच्यासाठी. संसार सांभाळून, नोकरी सांभाळून अशा पद्धतीने वारी करणं, सायकल ग्रुपला त्यासाठी मी धन्यवाद देईल, कारण त्यांनी एवढा छान उपक्रम आयोजित केला आहे आणि त्याच्यामुळे आमच्यासारख्या भगिनींना संधी मिळते.
किती वाजता निघालात सकाळी?
सकाळी 6 वाजता निघालो आम्ही.
इथं किती वाजता पोहोचला?
इथं आत्ता जस्ट अर्धा तास झाला, 8:30 वाजता.
ताई, तुम्हाला काय वाटतं? ही ओतूरवरून आलेली सायकल वारी आहेत, महिला भगिनी आपल्या समेत आहेत.
आज या ठिकाणी आल्यानंतर या गुप्त विठोबा मंदिराचे जे ट्रस्टी आहेत त्यांनी अतिशय आमचा योग्य प्रकारे सन्मान केला, त्याचबरोबर दर्शनाची सोय उपलब्ध केली आणि शिवनेरी संवादच्या माध्यमातून सन्माननीय गणेश चोरे साहेब यांनी आम्हाला या ठिकाणी आमच्या या कामाची दखल घेतली, त्याबद्दल मी ओतूर सायकल ग्रुपच्या वतीने आपणास मनपूर्वक धन्यवाद देतो. धन्यवाद साहेब.
गुप्त विठोबाच्या दर्शनासाठी हा सायकल ग्रुप आहे ओतूरचा, त्याच्यामध्ये महिला पण आहेत काही. आपला घर प्रपंच सांभाळूनही या महिला भगिनी या ठिकाणी आज सकाळी 6 वाजता निघून ही सायकल वारी पूर्ण केली, दर्शन घेतलेलं आहे आणि आता ते पुढच्या मार्गाला मार्गस्थ होत आहे. गणेश चोरे, शिवनेरी संवाद, गुप्त विठोबा देवस्थान, बांगरवाडी.